नमस्कार मंडळी, काय आहे मंडळी या पिटाऱ्यामध्ये? ओळखा ओळखा, अहो ओळखा. सगळ्यांचा आनंद आहे, सगळे बिनधास्त खाऊ शकतील असा पदार्थ आहे. सीझनच्या खास पदार्थापासून साखर न वापरता शुगर फ्री ही मिठाई बनवलेली आहे. फ्रीज शिवाय 7 ते 8 दिवस छान टिकते. सर्वप्रथम एका जाड तळाच्या भांड्यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घ्यायचं आहे. तूप विरघळल्यानंतर यामध्ये किसलेलं गाजर घालायचं आहे. 1 किलो गाजरचा हा किस आहे. 1 ते 1.25 किलो गाजर आणायचे, साल काढून मागचा देठाचा भाग काढून किसून घ्यायचे. गाजर जर खूप जून असेल, मधला जाडसर पिवळट भाग खूप जास्त असेल तर तो सुद्धा घ्यायचा नाही, त्याने चव बिघडते आणि पित्त सुद्धा होतात. हा गाजरचा किस आता आपल्याला मध्यम आचेवर तुपामध्ये 5 ते 6 मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. गाजर मऊ सुद्धा होतात, गाजरातलं पाणी सुकलं जातं आणि गाजराचा रंग सुद्धा खूप सुंदर खुलून येतो. gajar halwa करताना आपण जाड होलच्या किसणीने गाजर किसून घेतो, पण ही रेसिपी करताना गाजर शक्यतो लहान होलच्या किसणीनेच किसून घ्यायचे. आता हा गाजराचा किस मी मध्ये मध्ये छान मिक्स करत 5 ते 6 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर छान परतून घेतला. रंग किती सुंदर खुलून आलाय आणि गाजर मऊ सुद्धा झाले. गाजरातलं पाणी सुद्धा आता आटलेलं आहे बऱ्यापैकी. सुंदर असा सुगंध सुद्धा येतोय. आता यामध्ये दूध घालायचं आहे. तर बरोबर 250 ml म्हणजेच पाव लिटर आपल्याला दूध घालायचं आहे. कपने म्हणाल तर 1 कप हे दूध आहे. 240-250 mlच्या कपने 1 कप दूध आहे. वजनी बरोबर 250 ml इतकं हे दूध आहे. दूध घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कच्चं दूध वापरायचं नाही, आधी गरम केलेलंच दूध वापरायचं. छान असं एकजीव करून घेतलंय. आता हे गाजर आपल्याला दुधामध्ये लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचंय. झाकण ठेवून शिजवूया म्हणजे गाजर लवकर शिजलं जाईल. आपण दूधसुद्धा कमी घातलंय. फक्त मध्ये मध्ये एक 5 मिनिटाने झाकण उघडून तळापासून मिक्स करायचं म्हणजे गाजर एकसारखं शिजलं जातं. प्रत्येकी 5 मिनिटाने झाकण काढायचं आणि तळापासून मिक्स करायचं म्हणजे सगळ्या बाजूने गाजर छान शिजलं जातं आणि तळाला लागत किंवा करपतसुद्धा नाही. इतकं दूध आटण्यासाठी आणि गाजर शिजण्यासाठी जवळपास 15 ते 17 मिनिटं लागतात. गॅस खूप मोठा करू नका, किंचित मध्यम ठेवला तरीही चालेल. गाजर शिजवून घेते. इथे गाजर शिजायला ठेवून एक 15 मिनिटं झालेले आहे. 90% दूध संपूर्ण आटलेलं आहे. अगदी किंचित दूध राहिलेलं आहे. ते आपण झाकण न ठेवताच गॅस मध्यम करून शिजवून घेऊया. गाजर शिजत आलं की शेवटी एकदा यामध्ये मॅशर फिरवायचा किंवा मॅश करायचं थोडंसं, म्हणजे कसं या मिश्रणाला छान दाणेदार टेक्स्चर येतं आणि हे सगळं छान मिळून येतं. पण खूप जास्तही मॅश करायचं नाही, साधारण अर्धा मिनटं फक्त. एकदा मॅश करून घेतलं, मॅशर नसेल तर ग्लासने थोडंसं रगडून घेतलं किंवा चमच्याने तरीही चालेल. छान मॅश केलं. आता हे दूध परत 1-2 मिनिटांमध्ये आपण मध्यम आचेवर आटवून घेणार आहोत. मिश्रण संपूर्ण कोरडं व्हायला हवं.
इथे संपूर्ण दूध आटलेलं आहे, गाजर व्यवस्थित शिजलेलं आहे आणि मॅशर फिरवल्यामुळे मस्त असं टेक्स्चर आलंय. आता यामध्ये खवा घालायचा आहे. 1 किलो गाजराचा किस होता, त्यासाठी 200 ग्रॅम खवा घेतलेला आहे आणि खवा मी किसणीने किसून घेतलेला आहे, म्हणजे खवा लवकर मिक्स होतो. 2 प्रकारचा खवा मिळतो, एक तर साखरेचा आणि एक बिना साखरेचा. हा बिना साखरेचा खवा आहे, तोच वापरायचा. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस लो टू किंचित मध्यम ठेवू शकतात. सतत मिक्स करत आपल्याला खवा घातल्यानंतर सुद्धा 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचे. खवा किसून घातला की लगेच मिक्स होतो. खवा एकजीव झाला की मिश्रण थोडंसं सैलसर होतं आणि लगेच शिजायला लागलं की परत घट्ट होतं. खवा घातल्यानंतर शिजायला जास्त वेळ लागत नाही, 4 ते 5 मिनिटं पुरेसे होतात. खवा घातल्यानंतर मिश्रणाचा रंग थोडासा फिकट होतो, पण नंतर हा रंग कमालीचा खुलून येणार आहे. खवा घातल्यानंतर 4 ते 5 मिनिटं परतून घेणं गरजेचं आहे, नाहीतर खव्याची जी कच्ची टेस्ट आहे ती चांगली लागत नाही. परतून घेते. जसं जसं हे शिजलं जातंय छान असं घट्ट व्हायला लागलंय, पण आपल्याला मध्ये मध्ये तळापासून मिक्स करणं गरजेचं आहे, नाहीतर खवा घातल्यानंतर हे मिश्रण लागण्याची किंवा करपण्याची फार शक्यता असते. खवा घातल्यानंतर सुद्धा एकदा मॅशर फिरवून घ्यायचंय, साधारण अर्धा मिनिटासाठीच, म्हणजेच आपलं मिश्रण छान मिळून येतं आणि त्याला दाणेदार टेक्स्चर सुद्धा येतं. फक्त 2 वेळा आपण मॅशर फिरवलंय, एकदा दूध आटत आलं तेव्हा आणि एकदा खवा घातल्यानंतर, यापेक्षा जास्त नको. छान असं कोरडं होईपर्यंत परतून घेते. खवा घातल्यानंतरही एक 4 ते 5 मिनिटं छान परतून घेतलं, एखाद मिनिटं कमी जास्त लागू शकतो. हे मिश्रण छान कोरडं झालंय, अजिबात यामध्ये दूध किंवा ओलसर दिसत नाहीये. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे गूळ. 1 किलो गाजरचा किस होता, त्यासाठी पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम इतका गूळ मी किसून घेतलेला आहे. गूळ किसून घ्यायचा म्हणजे लवकर एकजीव होतो. शक्यतो ऑर्गॅनिक गूळच वापरा, रंग थोडा काळपट आला तरीही चालेल, पण ऑर्गॅनिक गूळ वापरण्याचा प्रयत्न करा. 1 किलो गाजरच्या किससाठी पाव किलो गूळ हे अगदीच योग्य प्रमाण आहे. परफेक्ट चव येते. गाजर हलव्यापेक्षाही ही वडी जी आपण वडी करतोय गाजराची, ती चवीला अप्रतिम लागते. गुळामुळे खूप सुंदर रंग आणि स्वाद येतो. गूळ एकजीव झाला की मिश्रण परत सैलसर होतं. परत एकदा आता लो टू मीडियम फ्लेमवर मध्ये मध्ये छान मिक्स करत संपूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचंय. वडीसाठी मिश्रण तयार झालं की नाही ते ओळखण्याची सुद्धा खास पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. तत्पूर्वी हे शिजवून घेते. तर गूळ घातल्यानंतरही एक 8 ते 9 मिनिटं हे छान परतून परतून घेतलं. ही कन्सिस्टन्सी झालेली आहे गाजर हलव्याची, पण आपल्याला अजून हे शिजवून घ्यायचं आहे. अजून एक 5 ते 7 मिनिटं लागतील. कितपर्यंत शिजवायचं किंवा कसं होईपर्यंत शिजवायचं ते मी तुम्हाला सांगणारच आहे. इथे आपण गूळ वापरलेला आहे म्हणून मिक्स करत राहणं गरजेचं आहे, नाहीतर गूळ लवकर करपतो, चिकटला जातो. सुरुवातीपासून शेवटपर्यंत म्हणजे बर्फीचं मिश्रण तयार होईपर्यंत साधारण 1 तास लागतो. मध्ये मध्ये आपण दुसरी कामही करू शकतो. हे मिश्रण शिजत होतं तोपर्यंत मी एका ट्रेला तूप लावून घेतलेलं आहे. बटर पेपरसुद्धा ठेवला आहे, नाही ठेवला तरीही चालतो. ट्रे नसेल तर घरातल्या स्टीलच्या कोणत्याही ताटाला तूप लावून घेतलं तरीही चालेल.
आता हे मिश्रण संपूर्ण तयार झालेलं आहे. पाहू शकतात चमच्याने असं घेतलं ना की आपल्याला हे मिक्स करायला जड जातं आणि याचा गोळा होतोय, चिकटपणा याला आलाय आणि छान बाइंडिंगसुद्धा आलेलं आहे. चेक करूया बर्फीसाठी तयार झालंय की नाही. एका प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण घ्यायचं, पसरवून घ्यायचं, 1 ते 1.5 मिनटं त्याला गार होऊ द्यायचं, तोपर्यंत हे इकडे परतत राहायचं. प्लेटमध्ये काढलेलं मिश्रण 1-1.5 मिनटं संपूर्ण गार झालं, याची गोळी करून पाहायची. लगेच गोळी होते, हाताला चिकटत नाहीये, दूध किंवा ओलसर पाणी पाणी असं काहीच वाटत नाहीये. हाताला तूप सुटतंय जेव्हा आपण ही गोळी करतोय, म्हणजे परफेक्ट बर्फीसाठी मिश्रण तयार झालंय. शेवटी यामध्ये अर्धा टीस्पून वेलची पूड घालायची, व्यवस्थित एकजीव करायचं, गॅस बंद करून लगेच वडी सेट करायला घ्यायची. आता असं मिश्रण असलं की छान मऊसूत मस्त अशी वडी तयार होते. पण तुम्हाला ही वडी खुटखुटीत हवी असेल तर अजून एक 5 ते 6 मिनटं किंवा 4-5 मिनटं तुम्ही परतून घ्या, म्हणजे वडी खुटखुटीत होईल. पण असं छान गोळी होईपर्यंत शिजवलं आणि वडी केली ना, मस्त मऊसूत होते, अशी जिभेवर ठेवताच विरघळते. खोबऱ्याची वगैरे बर्फी कशी असते अगदी त्याच पद्धतीने, या पद्धतीने करून पहा. वेलची पूड घालून मिक्स केलं, लगेच गॅस बंद केला. ताटाला तूप आधीच लावून ठेवायचं, कारण गरमागरम असताना हे मिश्रण थापून घेतलं की वडी छान सेट होते. मिश्रण घातलं, स्पॅच्युलाच्या मदतीने छान एकसारखं थापून घेतलं. स्पॅच्युला नसेल तर वाटीच्या मागच्या बाजूला तूप लावून केलं तरीही चालेल. छान असं दाबून सेट करायचं, म्हणजे वडी छान अशी बाइंडिंग येते, लगेच सेट होते, लवकर सेट होते, एकसारख्या वड्या पडतात. आता तुम्हाला वडी कशी जाड पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही ताट लहान मोठं घेऊ शकता. मला मध्यम जाडीची वडी हवी आहे म्हणून मी 7 इंचाचा हा ट्रे घेतलाय. आता गार्निशिंगसाठी आपण थोडेसे यावर पिस्त्याचे काप घालतोय. बदामाचे सुद्धा घालू शकतात, गाजरसोबत बदामाचं कॉम्बिनेशन अप्रतिम लागतं. पण आता हे लाल रंगावर हिरवे दिसायला छान दिसतील म्हणून मी पिस्ता वापरला. वाटीने आपण थोडंसं सेट करून देऊया, म्हणजे हे छान चिकटले जातील, वड्या पाडल्यानंतरही पडणार नाही. आता आपण ही बर्फीचा ट्रे किंवा वडीचा ट्रे सेट करून घेतलाय. आता याला एकतर तुम्ही रात्रभर असंच किचनमध्ये झाकून एखाद्या जाळीने झाकून ठेवून द्या, दुसऱ्या दिवशी वड्या पाडू शकतात, किंवा मग एक 6-7 तास असंच रूम टेम्परेचरला किचनमध्ये ठेवून त्यानंतर वड्या पाडू शकतात. पण तुम्हालाही माझ्यासारखी घाई असेल तर अर्धा तास किचनमध्ये गार होऊ द्या, त्यानंतर एखादी जाळी झाकून फ्रीजमध्ये 1.5 तासासाठी ठेवून द्या. 1.5 तासामध्ये फ्रीजमध्ये ठेवलं की वडी छान सेट होते. अर्धा तास गार करते, नंतर फ्रीजमध्ये ठेवते. तर मंडळी हा ट्रे अर्धा तास छान रूम टेम्परेचरला गार झालाय, 1.5 तास फ्रीजमध्ये ठेवून देते. तर 1.5 तास हा वडीचा ट्रे मी फ्रीजमध्ये ठेवला, छान अशा वड्या सेट झालाय. अर्धा तास किचनमध्ये आणि 1.5 तास फ्रीजमध्ये, एकूण 2 तासात ही वडी मस्त सेट झाली आहे. तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं नसेल तर रात्रभर असंच किचनमध्ये ठेवून द्या, दुसऱ्या दिवशी तुम्ही वड्या पाडू शकतात.
मस्त अशा वड्या कट होतात. आवडेल त्या आकारामध्ये लहान मोठी जशी हवी तशी ही गाजराची वडी तुम्ही पाडून घ्या. दिसायला इतकी सुंदर दिसते ना, खायला अप्रतिम लागते. gajar halwa खातोय असं वाटत नाही, खूप सुंदर टेस्ट येते कारण आपण हे छान परतून घेतलंय. शिवाय गूळ वापरलाय म्हणून आता ज्यांना साखर वर्ज्य असते ते सुद्धा ही वडी खाऊ शकतात. मस्त अशा वड्या पडलेल्या आहे. पहिली वडी काढताना थोडीशी तुटू शकते कारण मध्ये सुरी किंवा चमचा घालण्यासाठी जागा राहत नाही ना. मात्र एक वडी काढली की बाकीच्या सगळ्या वड्या खूप मस्त निघतात. पाहू शकतात वडी किती सुंदर सुरेख झालेली आहे. तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. फ्रीजशिवाय रूम टेम्परेचरला ही एक 6 ते 7 दिवस टिकते आणि जास्त दिवस टिकवायची असेल 15 दिवस वगैरे तर फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकतात. अहो पण ह्या इतक्या दिवस राहतच नाही, इतक्या मस्त बनतात की लगेच संपतात. गाजरचा सीझन सुरू झाला तेव्हापासून तिसऱ्यांदा ही वडी माझ्या घरात बनते. पहिल्या वेळेस बनवली तेव्हा वाटलं होतं की 8 दिवस तरी पुरेल, पण एका दिवसात आम्ही हिला संपवली होती. मस्त अशा ह्या वड्या होतात, 8 दिवस आरामात टिकतात. जास्त दिवस ठेवायच्या तर फ्रीजमध्ये ठेवा. मस्त टेक्स्चर आलाय, मौसूद छान वडी झाली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही गाजराची वडी एकदा करून पहा. गूळ वापरलाय, जास्त दूध वापरलेलं नाहीये, लवकर तयार होते, गुळामुळे आणखीन छान लागते. नक्की करा. कशी वाटली मंडळी तुम्हाला ही गाजरच्या वडीची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर Like शेअर करा. पेजवर नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा.